अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त श्री स्वामी समर्थ. नमस्कार, मी रोहिणी परत एकदा तुमच्यासाठी खूप महत्त्वाचा व्हिडिओ घेऊन आलेली आहे आणि आजच्या व्हिडिओमध्ये आपण बघणार आहोत की बघा स्वामींना कोणत्या कोणत्या गोष्टी आवडतात. आपल्याला सगळ्यांना माहिती आहे आपण स्वामी भक्त आहोत आणि स्वामी भक्त असताना आपल्याला त्यांना काय काय आवडतं हे आपल्याला नक्कीच माहिती आहे. बघा, सगळ्यात पहिले मी वस्तूंबद्दल नाही बोलणार आहे, सगळ्यात पहिले मी ह्याबद्दल बोलणार आहे की स्वामींना नक्की काय आवडतं. बघा, स्वामींचा प्रकट दिन आता येणार आहे तेवीस मार्चला. तेवीस मार्च म्हणजे आपल्यासाठी खूप मोठा दिवस आणि त्या दिवशी आपण आपल्या प्रकारे म्हणजे कसं आपल्याला जसं जमेल तसं आपण तो दिवस साजरा करणार आहोत. पण त्या दिवशी बघा, त्या दिवशी तुम्ही भरपूर काही गोष्टी कराल, तुम्ही हे म्हणजे वेगळे वेगळे पंचपक्वान्न कराल, तुम्ही खूप पूजापाठ कराल, तुम्ही खूप सेवा कराल, पण त्याचबरोबर ते सगळं करताना तुम्ही अकरा दिवस, एकवीस दिवस, सात दिवस, आठ दिवस ज्या कोणत्या सेवा करत आहात त्या सर्व करताना जर का तुमचे आचार विचार नीट नसतील ना तर त्या सेवेन सेवा झालेल्यांचा किंवा तुम्ही जे काही तेवीस तारखेला प्रकट दिनाच्या दिवशी करणार आहेत त्याचा काहीही एक काडी मात्र फरक पडणार नाही. कारण तुम्ही कितीही त्यांच्या आवडत्या गोष्टी आणा, तुम्ही त्यांना जे काही आवडतं ना ते अगदी हजारो लाखोचा जरी असेल तरी ते तुम्ही त्यांच्यासमोर आणून ठेवलं ना तरीही त्यांना ते पटणार नाही. कारण तुमचे आचार, तुमचं आचरण, तुमचे विचार कसे आहेत हे महत्त्वाचं आहे. तुम्ही इकडे सगळं काही करताय आणि तिकडे खूप विचित्रपणे तुमचं वागणं आहे, नीट वागणं नाही आहे, कसंही तुम्ही खोटं नाटं वागतायत किंवा वेगळं काही वागतायत तर ते तसं चालणार नाही. त्यामुळे वस्तूंच्या आवडण्यापेक्षा आधी स्वभाव तुमचा तुम्हाला बदलावा लागेल. कारण कसं असतं ना, आपण स्वामींकडे जेव्हा आपण अडचणीत असतो ना तेव्हा स्वामी आपल्याला भरपूर मदत करतात, पण बऱ्याचशा वेळेस आहे ना आपल्याकडनंच चूक होते की आपण ते नीट घेत नाही. का घेत नाही? का तर आपल्यामध्ये शंभर टक्के केपेबिलिटी असते की नाही मला हे मिळू शकतं, पण त्या शंभर टक्क्यातले दहा टक्के आपण जे चुकतो ना, एखाद्याला दुखवून, एखाद्याचा एखाद्याला संताप देऊन, काहीही असू दे, तिथे एखादं छोटं बाळकं असू दे किंवा एखादी मोठी व्यक्ती का असू दे, कोणीही असलं तरीही सुद्धा आपल्याला त्या गोष्टी मिळत नाही. बरं, ह्या सगळ्या झाल्या साध्या गोष्टी. चला आता तुम्ही म्हणाल व्हिडिओचा टॉपिक काय आणि ही काय बोलते, तर खरंच आहे आवडत्या गोष्टी सर्वात आधी आपले आचार विचार हे तुम्ही नीट आणले ना घरात, स्वामींना खूप आवडेल. त्यानंतर सगळ्यात महत्त्वाचे आता आपण गोष्टी बघूया. बघा, स्वामींचं प्रकट दिन आहे तर बऱ्याचशा जणांना असं वाटतंय की आता आपल्याकडे स्वामींचा फोटो नाही आहे किंवा आपल्याकडे स्वामींची मूर्ती नाही आहे तर आपण ती आणावी का? तर नक्कीच गुढीपाडव्याच्या दिवशी तुम्ही आणून ठेवा आणि दुसऱ्या दिवशी प्राणप्रतिष्ठा करून तुम्ही घरात तुमच्या देवघरात त्याची स्थापना करू शकता. फोटो नस मूर्ती नसेल तर फोटो, फोटो नसेल तर मूर्ती असं तुम्ही आणू शकता. ते झालं.
की सर्वात महत्त्वाचं, आता आपल्या घरात स्वामी जेव्हा येतात, आता स्वामींचा फोटो असला तर हार वगैरे तुम्हाला रोज बदलावा लागतो किंवा तुम्ही फुलं अर्पण करतात, तर त्या पद्धतीने तुम्हाला रोजची ती सेवा करावी लागेल. आणि त्या दिवशी तर तुम्ही भरपूर म्हणजे आपण सजवतो सगळं स्वामींना, जेवढं म्हणजे आपण म्हणतो ना आपले लाडके आहेत स्वामी, आपल्याला जेवढं त्यांना सजवता येईल नटवता येईल आपण तेवढं करतो, कारण आपल्याला खूप छान वाटतं. आणि ते सगळं करताना ना इतकं इतकं मनाला छान वाटतं ना, खरंच खूप सुंदर वाटतं. तर तुम्हाला बघा त्या दिवशी जमलं, आता बघा बऱ्याचशा केंद्रात बऱ्याचशा मठात स्वामींचे वस्त्रसुद्धा मिळतात. तर जर का तुमच्याकडे मूर्ती असेल तर एखादं नवीन वस्त्र नवीन वर्षानिमित्त किंवा स्वामींचं प्रकट दिन आहे त्यामुळे त्यानिमित्त कसं आपण आपल्या घरातल्या आपल्या घरात कोणाचाही वाढदिवस असला की आपण त्यांच्यासाठी नवीन कपडे घेतो, आपण एखादी नवीन वस्तू घेतो, तसंच स्वामी पण आपल्या घरातले मेंबरच आहेत, आपल्या घरातले मोठे वडीलधारी आहेत, ते ते सगळं आपल्या घरातलं कंट्रोल करतायत, ते बघतायत चांगलं वाईट काय असेल ते, त्यामुळे त्यांच्यासाठी ते करणं खरंच खूप गरजेचं आहे. त्यामुळे त्या दिवशीसाठी एखादी अस आवडती वस्तू, समजा त्यांना पिवळा रंग आवडतो तर पिवळ्या रंगाची वस्त्र, किंवा तुमच्याकडे पिवळा रंग असेल तर अजून एखादा कोणता रंग, अशा निमित्ताने तुम्ही त्यांच्यासाठी एखादे वस्त्र ज्यामध्ये पूर्ण सेट असतो. बघा मी अक्कलकोटला गेले होते, अक्कलकोटला गेले तेव्हा मी स्वामींचा तो पूर्ण सेट मिळतो शंभर का एकशे वीस रुपयाला, त्यामध्ये खालचं आसन, उपरणं, टोपी आणि लोड असे सगळ्याचा सेट आहे, शंभर एकशे वीसमध्ये मी मिळतो, तो घेऊन आले. कमीत कमी आतापर्यंत चार पाच मी आणून ठेवले, चार ते पाच आहे माझ्याकडे. आता परत जेव्हा कधी अक्कलकोटला जाईल तेव्हा अजून दोन तीन रंग जे माझ्या डोक्यात आहे, माझ्याकडे हिरवा नाही आहे, हिरवा लोड नाही आहे, असे दोन तीन रंग, लाल पण नाही आहे, तर मी घेऊन येणार आहे. तर अशा पद्धतीने आपल्याला ते वस्त्र आणायचे. त्यानंतर सर्वात आवडती त्यांची गोष्ट हिना अत्तर. आपल्याला हिना अत्तर, जर का तुमच्याकडे हिना अत्तर अजूनही नसेल, फोटो आहे तरी हिना अत्तर नाही आहे, तर त्या आणून ठेवा. स्वामींना खूप आवडतं, फोटोला लावा, तुम्ही मूर्तीला लावा, खूप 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 छान वाटतं. तुम्हाला सांगते इतकं छान वाटतं, नुसतं ते हिना अत्तर लावलं ना इतकं सुगंधित वाटतं ना, सगळीकडे छान वातावरण होऊन जातं, खूप मस्त वाटतं. त्यानंतर सगळ्यात महत्त्वाची गोष्ट तुम्हाला बघा, तुम्हाला एक माळ, तुमच्या घरात जर का माळ नसेल, स्वामी समर्थ महाराजांचा आपल्याला जप करायचा आहे, त्यामुळे स्वामी समर्थ महाराजांच्या जपासाठी तुमच्याकडे माळ नसेल तर माळ घेऊन या. त्यानंतर सर्वात महत्त्वाची जी गोष्ट आहे ती म्हणजे तुम्हाला स्वामींसाठी, स्वामी म्हणजे स्वामींसाठी म्हणणार नाही, पण तुमच्याकडे म्हणजे तुम्ही तुम्हाला माहिती आहे की आपल्या घरात स्वामी आहेत, आपल्या बरोबर ते आहेत आणि आपण त्यांच्या घरात राहतो, त्यामुळे तुम्हाला त्या दिवशी त्या दिवशी तुम्हाला त्यांचा आवडता नैवेद्य दाखवायचा आहे. ते म्हणजे पुरणपोळी, जमलीस पुरणपोळी, कांद्याची भजी, बेसन लाडू, सर्वात आवडते बेसन लाडू. तर ह्या गोष्टी तुम्हाला नक्कीच करायच्या आहेत. त्यांना जे काही आवडतं ना त्या सगळ्या गोष्टी तुम्ही आणू शकता. त्याचबरोबर तुम्हाला बघा चंदन, ओलं चंदनसुद्धा तुम्ही त्या दिवशी घेऊन येऊ शकता स्वामींना लावण्यासाठी.
त्याचबरोबर रुद्राक्षाची माळ, स्वामींना रुद्राक्षाची माळ घालायला खूप आवडायची, त्यामुळे रुद्राक्षाची माळसुद्धा स्वामींसाठी तुम्ही आणू शकता. त्याचबरोबर बघा आपण आजकाल देवघरात ते त्रिशूळ एक ठेवतो. बघा शक्यतो मी असं म्हणेल की तुमचं देवघर खूप खूप काही गोष्टींनी भरू नका. ज्या गोष्टी महत्त्वाच्या आहेत ना त्या तुम्ही ठेवा, पण जे तुम्हाला वाटतं की नाही मला हे आणायचं आहे, पण खूप असं भरगच्च करू नका, सगळ्या गोष्टी आणायची गरज नाही आहे. पण हां, तुम्ही त्या दिवशी समजा तुम्हाला वाटतंय स्वामींसाठी वस्त्र, हिणा अत्तर किंवा त्यांच्यासाठी माळ हे आणा. त्याचबरोबर जेव्हा आपल्याला खूप असं छान वाटतं ना की स्वामींना मस्त सजवावं, फुलांनी सजवावं, तर त्यांना आवडतं चाफ्याचं फूल, चाफ्याचं फूल आणि झेंडूचे फुलं. झेंडूचे फुलंसुद्धा त्यांना खूप आवडतात आणि चाफ्याची फुलं तर सर्वात जास्ती आवडतात, सर्वात जास्ती. तर स्वामींच्या प्रकट दिनाच्या दिवशी चाफ्याचं फूल त्यांना वाहत म्हणजे वाहिल्या जाणार नाही किंवा त्यांना ते अर्पण केलं जाणार नाही असं होऊनच देऊ नका. आदल्या दिवशीच आणून ठेवा, फ्रीजमध्ये ठेवा, कापडात किंवा एखाद्या याच्यात बांधून ठेवा, दुसऱ्या दिवशीपर्यंत फ्रेश राहील आणि सकाळी उठून तुम्हाला सगळी सेवा करायची आहे. आता स्वामी स्वामींच्या प्रकट दिनाच्या दिवशी तुम्हाला नक्की काय काय करायचं आहे, कसं कसं ह्या गोष्टी अर्पण करायचं. आता जेव्हा पूजा कराल तुम्ही देवघर देवघरात तुमची पूजा करता तेव्हा तुम्ही स्वामींचा अभिषेक ह्या सगळ्या गोष्टी करायच्या आहेत. स्टेप बाय स्टेप तुम्हाला काय करायचं आहे हे सुद्धा मी तुम्हाला पुढच्या व्हिडिओमध्ये नक्कीच सांगेल. पण आज मी तुम्हाला सांगितलं की कोणत्या कोणत्या आवडत्या स्वामींच्या वस्तू आहेत तुम्हाला आणायच्या. बघा तुम्हाला घरी पुरणपोळी करणं नाही जमलं, कांदा भजी करणं नाही जमलं, बेसन लाडू नाही करणं जमलं, बाहेरनं बेसन लाडू विकत घेऊन या, काहीही करा, कसंही करा, नाही ते जरी जमलं पिवळी मिठाई घेऊन या, बस तेवढंही झालं तरीही खूप छान आहे. पण त्या दिवशी जेवढी होता येईल तेवढी तुम्ही स्वामींची सेवा करा. स्वामींना कधीच विसरू नका. तुमच्या सुखात दुःखात ते सदैव तुमच्या बरोबर आहेत. दुःख आले की तुम्ही स्वामींना हाक मारतात, पण सुख आले की स्वामींना हाक मारू नका. स्वामींचं स्मरण करा की स्वामी तुमच्यामुळे हे दिवस मला बघायला मिळाले, असं म्हणून तुम्ही स्वामींना बरोबर घेऊन जर चालाल ना, स्वामी सगळं तुमच्या इच्छा मनातल्या पूर्ण करतील. तर बघा हा होता आजचा व्हिडिओ ज्यामध्ये मी भरपूर माहिती मला असं वाटते की मी दिली आहे. काही कमी जास्ती असेल तर नक्की तुम्ही मला माझ्या मला कमेंटमध्ये विचारू शकता. आणि त्याचबरोबर अजून काही चुकलं माकलं असेल तर नक्कीच माफ करा. आणि त्याचबरोबर आपल्या व्हिडिओद्वारे तुम्हाला कसं वाटतंय, काय वाटतंय ह्याचे ह्याला ह्याच्या हे मला कमेंट्सद्वारे नक्की सांगा. आणि आपल्या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा, ज्याने मला तुमच्यासाठी अजून व्हिडिओ बनवण्याचं मोटिवेशन मिळेल. आणि त्याचबरोबर आपण आपली स्वामी सेवा अशीच वाढवत राहू. तर भेटूया परत अजून एका पुढच्या छानशा व्हिडिओमध्ये छानशा माहितीबरोबर परत भेटूया. अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त, श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ.